संत झाले. साधू संतांनी आपल्याला काय सांगितलंय? नामस्मरण करा, बरोबर आहे की नाही? ज्ञानेश्वर माऊलीने सुद्धा हरिपाठामध्ये काय सांगितलंय? नामस्मरण सांगितलं. नामसंकीर्तन साधन पैसे सोपे, सगळ्यात सोपं साधन आहे सांगितलं नामस्मरण. मग नामस्मरणाची एवढी ताकद काय आहे? बाबा नामस्मरण केल्यावर काय होतं? तर त्याचा एक मी महाभारतामधला एक प्रसंग सांगतो. ज्यावेळी गंगापुत्र भीष्म सेनापती झाले कौरवांच्या बाजूने आणि त्यांनी रोज दहा हजार महारथी मारायचे ते. किती? दहा हजार महारथी मारायचे. कारण भीष्मांची ताकद काही साधी नव्हती. विश्वामध्ये होते, गंगापुत्र होते आणि इच्छा मरण होतं त्यांना. स्वतः इच्छा झाली तरच मरण, नाही तर त्यांना कोणी मरण मारू शकत नव्हतं, एवढे त्यांची क्षमता होती. स्वतः गंगापुत्र होते आणि परशुरामाचे शिष्य होते, एवढी सामर्थ्य त्यांचं होतं. आणि रोज दहा हजार महारथी मारायचे आणि दुर्योधन त्यांच्यापाशी रोज संध्याकाळी शिबिरात जायचे आणि विचारायचे की तुम्ही पांडवांच्याच बाजूने, तुम्ही पांडवांना एकाही पांडवाला तुम्ही मारलं नाही, तुम्ही रोज दहा दहा हजार जरी महारथी मारत असतील तरी बी म्हणले तुम्ही पांडवांच्याच बाजूने. असं म्हणल्यानंतर भीष्म पितामहाला राग आला आणि त्यांनी काय केलं, त्यांच्या जवळचे पाच बाण साईडला काढून ठेवले आणि सांगितलं ह्या पाचही बाणावरती पाच पांडव मारले जातील, त्यांचा ह्याने वध होईल म्हणजे असा संकल्प घेतला. आणि आता भीष्म पितामहाने संकल्प घेतला म्हणल्यावर तिथं काय सामान्य व्यक्ती नाही ती, एकदा संकल्प घेतला की विषयच नाही. तो संकल्प घेतला आणि दुर्योधनाला म्हणले जा आता तो पाच बाणात पाच पांडव वीरगतीला प्राप्त होतील. असं म्हणल्यानंतर ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली, सगळ्या कौरवांच्या छावणीमध्ये पसरली, पांडवांच्या छावणीमध्ये पसरली. ही बातमी ऐकली कोणी? कोणी ऐकली? द्रौपदीने. आणि द्रौपदी तुम्हाला माहित असेल, द्रौपदी भगवान श्रीकृष्णाची कोण होती? बहीण. सख्खी बहीण कोण होती? सुभद्रा. पण सगळ्यात जास्त प्रेम कोणावर होतं? द्रौपदीवर. का भगवंताचं नामस्मरण करायची? तिने सांगितलं माधव केशव, कृष्णाला ते लाडाने त्या नावाने बोलायचे आणि सांगितलं की भीष्म पिताने काय केलंय? प्रण केलाय, शपथ घेतलेली काय तर उद्या पाच पांडव पाच बाणाने समाप्त होतील, पांडव समाप्त होतील नाही तर मी तर समाप्त होईल, अशी त्यांनी प्रतिज्ञा केली. आणि भीष्माचं सगळ्यांना माहित होतं, भीष्माने एकदा प्रतिज्ञा केली की ती पूर्ण करणारच, कारण एवढं सामर्थ्य होतं त्यांच्याकडे. मग भगवान श्रीकृष्ण हसत म्हणले, हे तर मला माहित आहे, मग ते म्हणले काय करायचं? काय नाही म्हणले, एक तुझी दासी ना, त्या दासीची साडी घेऊन ये म्हणले. भगवान श्रीकृष्ण म्हणले काय, तुझ्या दासीची साडी घेऊन ये म्हणले. आणि म्हणले मी सांगतो तसं कर. ठीक आहे म्हणले. पाऊस येत होता झिमझिम, सगळीकडे चिखल होता. कौरवांचं कुरुक्षेत्रावरती आणि पांडवांचं असं छावणे पडलेल्या होत्या. आणि भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीला सांगितलं की तू दासीची साडी घेऊन ये. आणि ती साडी भगवान श्रीकृष्णाने पांघरली. सांगायची गरज नाही तुम्हाला, महाभारत सांगून जाते काय केले भगवान श्रीकृष्णाने. आणि द्रौपदीला सांगितलं की तू साडीचा पदर असा खाली घ्यायचा आणि आपल्याला कुठं जायचंय, भीष्म पितामहाच्या शिबिरामध्ये जायचंय म्हणले. दोघंही निघाले. द्रौपदीच्या पायातली चप्पल भगवंताच्या जवळ आणि भगवंतानी त्या दासीची पूर्ण साडी नेसलेली. भगवान श्रीकृष्ण चेहरा पूर्ण झाकून घेतलेला आहे. दोघंही गेले, दोघांचाही चेहरा झाकलेला पूर्ण. शिबिराजवळ गेले, बघितलं तर भीष्म पितामह झोपलेले होते, झोपले होते, आराम करत होते शिबिरामध्ये. आणि भगवान श्रीकृष्णाने सांगितलं जा आणि पायाला हात लाव. गेल्या गेल्या काय करायचं, पायाला हात लावायचा. आणि जसं गेली द्रौपदी आणि पायाला हात लावला, आणि पायाला हात लावल्याच्या नंतर स्त्रियांच्या हातामध्ये काय असतं, काय असतं, बांगड्या. बांगड्यांचा आवाज आला आणि भीष्म पितामह चटकन जागा झाले, कोणतरी स्त्री आली. आणि त्यांना वाटलं की दुर्योधनाचीच पत्नी आली. त्यांनी काय आशीर्वाद दिला माहितीये का? त्यांना माहितीये, त्यांच्या मनीना देणी. शत्रूच्या शिबिरामध्ये कशी पांडवांची येईल पत्नी येईल, बरोबर आहे की नाही? शिबिर कोणाचं होतं? कौरवांचं. आणि त्या शिबिरामध्ये त्या ह्याच्यामध्ये ते आराम करत होते आणि आशीर्वाद दिला सौभाग्यवती भव म्हणून. तेवढ्यात काय केलं, द्रौपदीने पदर हटवला आणि चेहरा दाखवला आणि सांगितलं, तो प्रतिज्ञा करणारा भीष्म खरा आहे का हा सौभाग्यवती आशीर्वाद देणारा भीष्म खरा आहे, हा मला पाहायचा आहे म्हणले. आणि आता तुम्हाला तुमची प्रतिज्ञा कोणती पूर्ण करणार आहे तुम्ही ते ठरवा. भीष्म पितामह गडबडले का तर सकाळी प्रतिज्ञा केलेली काय, उद्या कसल्याही परिस्थितीत पांडव राहणार नाही, पाच बार काढून ठेवलेली. आणि ते भीष्म होते, ते साधारण व्यक्ती नव्हते. मग आता ते म्हणले की आपल्या शिबिरामध्ये एवढं यायचं धाडस कोणाचं आहे? कौरवांच्या शिबिरामध्ये पाऊस येतोय, सगळीकडे झिमझिम पाऊस चालू आहे, चिखल आहे, एवढं एवढं म्हणजे सैन्य आहे, पहारा येतोय, आणि माझ्या शिबिरात तर कोण पोचू शकतोय आणि हे पोचवणारा कोण आहे? ते म्हणले द्रौपदी नक्कीच तुझ्याबरोबर कोणतरी असणार आहे, त्याच्याशिवाय तू तिथपर्यंत पोचू शकत नाही. ते म्हणले आहे ना, तो नसता तर म्हणले आमचं काय आहे? म्हणले कुठे? तर म्हणले ते दारापाशी. तर भगवान श्रीकृष्ण त्या दासीच्या साडीमध्ये बाहेर उभा होतो चपला घेऊन द्रौपदीच्या. आणि ज्यावेळी त्या भगवान श्रीकृष्णाला भीष्म पितामहाने पाहिले आणि पाय धरायला लागले, रडायला लागले भीष्म पितामह, देवा की तू भक्तासाठी काय काय करतो, मी हे वाचलं होतं पण मी स्वतः आता बघितलं डोळ्यांनी, तू दासीची साडी घालून आलाय, तू साडी घालून आलाय, विचार करा, म्हणजे स्त्री झाला देव आणि तो आला. मी नक्कीच ओळखलं होतं की हे तुझ्याशिवाय कोणी करू शकणार नाही, पण माझा बी प्रण आहे, तू माझा प्रण तोडला ना तर मी बी तुझा प्रण तोडणार. तुझा काय प्रण आहे? मी महाभारतामध्ये शस्त्र उचलणार नाही. कोणी सांगितलं? भगवान श्रीकृष्णाने. आणि भीष्म पितामह म्हणले मी शस्त्र उचलायला लावणार. आणि लावलं उचलायला, माहिती आहे तुम्हाला? उचलायला लावलं ना, लावलं उचलायला. देवाने सांगितलं मी तुझ्यासाठी मी माझा प्रण तोडणार. पण भीष्म पितामहाने सांगितलं देवा आता मी खूप अडचणीत आहे, आता एक काम कर, माझ्या तेवढं सामर्थ्य मी पांडवाला संपवू शकतो, पण ज्या बाजूने भगवंत असेल त्याचं कोणी काही करू शकत नाही, तो किती बी मोठा असू दे, कारण की सगळ्यांच्या वरती कोण आहे? भगवंत. आणि तो जर असेल तर कुणी काही करू शकत नाही. मग म्हणले काय करायचं? काय नाही म्हणले, शिखंडीला माझ्या पुढे उभा करायचं, म्हणजे कोणाच्या? अर्जुनाच्या पुढं. मी शिखंडीला बाण मारत नाही. शिखंडी ही अंबा समान आहे, अंबा म्हणजे माता, आणि म्या स्त्रीवर मातेवर बाण चालवत नाही. तेवढ्यात अर्जुनाला सांगायचं की ही संधी भीष्म पितामहाला संपव, बरोबर आहे. तिथनं ते निघून गेले. आणि पुढचा प्रसंग तुम्हाला माहित आहे, भीष्म पितामहाला काय झालं, बाणाच्या सायावर झोपावं लागले. सहा महिने बाणाच्या सायावर राहिले भीष्म पितामह एवढे. मग तुम्ही विचार करा, जर ज्या भगवंताची आपण सेवा करतो तो भगवंत कृष्ण अवतार त्याचाच आहे, राम अवतार तोच आहे. दत्तबाबांनी मध्ये काय सांगितलंय? येऊन रामाने कृष्ण रूपात ते केल्या लीला तो अगणित, तरले पत्थर गणिता व्याध पशुपक्षांचे पुजला साध, तुझे नामात उतरते गाता काम कैचना सरते, आधी व्याधी उपाधी साऱ्या, ज्या व्याधी काही ज्या असतील त्या सगळ्या काय होत्या? स्मरण मात होत्या, कळती साऱ्या. सले मूठ, मूठ म्हणजे कळलं का? तंत्रविद्येमध्ये मारण क्रिया त्याला मूठ म्हणतात. सले मूठ नाचे शक्ती, स्मरता नर पावतसे मुक्ती, डाकिनी शाकिनी महिषासुर, किती उच्च कोटीच्या शक्त्या सांगितल्यात. डाकिनी शाकिनी महिषासुर, भूत पिशाचे चंदासुर, होई मूठ क्षणाते नष्ट, दत्त धुनाळी तापष्ट. फक्त नामस्मरण केलं ना दत्त नावाचं तरी बी ती क्षणात नष्ट सामर्थ्य. फक्त भक्ती तेवढी तुमची तीव्रतेची पाहिजे, तेवढी तुमची भक्तीमध्ये ताकद पाहिजे. तर काय होतं, किती बी मोठ्या शक्ती असल्या तरी भस्म होतात.